जय हिंद मित्रांनो, निरंजन भोयर यूट्यूब चॅनलवर आपलं हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे 3 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता इत्यादी विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर सुरुवातीला बघू आपण येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच तुम्हाला काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न होता, झारखंडचे राज्यपाल कोण आहेत? आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं होतं. तर याचा करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, CP Radhakrishnan. झारखंडचं लोकेशन बघू आपण. झारखंडचं लोकेशन इथं तुमच्या समोर दिलेलं आहे. हा आपला प्यारा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या ईशान्येला जर गेलो आपण असं छत्तीसगडपासून तर इथं तुम्हाला हा झारखंड दिसतो आणि झारखंडची राजधानी आहे रांची. झारखंडला कोणत्या कोणत्या राज्यांच्या सीमा टच आहेत बघा. पश्चिम बंगालची टच आहे, ओडिसाची टच आहे, छत्तीसगडची टच आहे, बिहारची टच आहे. या राज्यांच्या सीमा झारखंडला टच आहेत. तसेच उत्तर प्रदेशची सुद्धा सीमा टच आहे. तर हे लोकेशन समजून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. मॅप थ्रू अभ्यास केला तर तो कायम लक्षात राहत असतो. चला ठीक आहे, आजचा सुरुवातीचा प्रश्न क्रमांक 1 बघू आपण. प्रश्न आहे, डेव्हिस चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, टेनिस. टेनिसशी संबंधित डेव्हिस चषक आहे आणि तो यावर्षी पाकिस्तानमध्ये होणार आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राचे सध्याचे सांस्कृतिक मंत्री कोण आहेत? चर्चेमध्ये आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्त्वाचा आहे. तर याचा करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 2, सुधीर मुनगंटीवार. लोकसत्ताला फ्रंटलाच न्यूज आहे आजच्या पेपरला की राज्यात 1.5 वर्षात सांस्कृतिक कार्यक्रमावर 611 कोटी खर्च करण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमावर किती? 611. दिमाखाचे कपाट खुले होतील अशा प्रकारचा हा खर्च आहे. बघा, लक्ष द्या, 5-6 कोटी नाही, 611 कोटी आणि सांस्कृतिक कार्यक्रमावर. मग यावर सुधीर मुनगंटीवार यांना प्रश्न विचारण्यात आला की हा खर्च जास्तच नाही का झालेला? तर त्यावर त्यांचं उत्तर आलेलं आहे की त्यांनी या खर्चाचं समर्थन करत उत्तर दिलं की स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि शिवराज्याभिषेक या कार्यक्रमावर मोठा खर्च झाला, हा पैसा कलाकारापर्यंत पोहोचला पाहिजेत अशी आपली भूमिका आहे. त्यामुळे 50-50 कोटी रुपये खर्च झाला तर काय बिघडणार नाही, आपण सर्वच क्षेत्रामध्ये आघाडी घेणं आवश्यक आहे, अशा प्रकारचं त्यांचं उत्तर आलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक बघू 3. तिसरा प्रश्न बघा काय बोलतो की उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत? 4 ऑप्शन समोर आहेत आणि करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 1, पुष्कर सिंह धामी.
आणि राज्यपाल आहेत उत्तराखंडचे गुरमीत सिंग आणि राजधानी आहे डेहराडून. हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता प्रश्न बघू पुढचा, प्रश्न क्रमांक 4. भारतीय वायुसेनेद्वारा कोणत्या राज्यात वायुशक्ती 2024 हा सराव करण्यात आला? 4 ऑप्शन समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, राजस्थान. राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे आणि राजस्थानची राजधानी आहे जयपूर. ही राजस्थानची राजधानी जयपूर तर आहे, पण मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आहेत आणि राज्यपाल कलराज मिश्रा आहेत. प्रश्न क्रमांक 5, MS Swaminathan पुरस्कार 2023 हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, BR Kamboj यांना 2023चा MS Swaminathan पुरस्कार देण्यात आलेला आहे. कृषी क्षेत्रात विज्ञान आणि तंत्रज्ञानात प्रोत्साहित करण्यासाठी हा पुरस्कार देण्यात येतो. नेक्स्ट डे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी प्रश्न, ज्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. प्रश्न आहे, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? 4 ऑप्शन समोर आहेत आणि याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे तुम्हाला दीर्घकाळ लक्षात राहील. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात उद्याला 4 फेब्रुवारी 2024ला.